कोणत्या श्रीच्या आशीर्वादाने चालते हॉटेल धनश्री? एस. टी. महामंडळाचा कानाडोळा. नागरिकांच्या, प्रवाशांच्या समस्येसाठी प्रशासन हे नेहमी तत्पर असते. वैजापूरमध्ये हे चित्र बघावयास मिळत नाही. त्याचे कारण असे की महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेस या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रवाशांची ने आण करत असतात. प्रवाशांना जेव्हा भूक लागते किंवा चहा घ्यावायचा असतो, हा अधिकार प्रवाशांना नाहीच, परंतु हा अधिकार एस. टी. महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिलेला आहे की कुठल्या अधिकृत हॉटेलला महामंडळाने अधिकृत परवानगी दिलेली आहे, जेथे नागरिक जेवण किंवा चहा पाणी नाश्ता करू शकतात. आता विषय असा आहे की वैजापूर तालुक्यामध्ये महामंडळातर्फे हॉटेल नानाचा धाबा या ठिकाणी गाडी थांबण्यासाठी अधिकृत परवानगी दिलेली आहे, परंतु वैजापूरपासून नाशिककडे जाणाऱ्या वैजापूर हद्दीतील हॉटेल धनश्री येथे अधिकृत थांबा दिलेला नाही. तरी पण या ठिकाणी वैजापूरचा प्रवासी येवल्यासाठी गेला असता त्याला 30 मिनिटे या हॉटेल धनश्रीवर थांबावे लागते. या संबंधामध्ये विभागीय स्तरावर माहिती घेतल्यानंतर अधिकारी सांगतात की हा अनधिकृत थांबा आहे. मग कोणत्या निकषावर हॉटेल धनश्री चालते हा सर्वसामान्य प्रवाशांना पडलेला प्रश्न. या संदर्भात एस. टी. विभागाचे गुन्हेकर यांना हा प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले की संबंधित हॉटेलवर ज्या गाड्या थांबतात त्यांच्या वाहक व चालकावर यापूर्वी आम्ही कारवाई केलेली आहे व आतासुद्धा जर तेथे गाड्या थांबत असतील तर पुन्हा आम्ही त्या वाहक व चालकावर कारवाई करू.
मारा नाही त्याला.
तिथे डबल तीवर घेईल मी ते चिंता नका करू तुम्ही आता.
मारा ना, बस आमसोबत तुम्ही.